400 बुडं गेली. विचारलं की नाही? विचारलं नाही, 400 बुडं गेलेत. म्हणजे आपण चार शेतकरी तिकडे गेलो होतो तेव्हा आपल्याला समजलं काय, झाड खैऱ्याची म्हणजे चिखल्याच्या बाजूची 400 बुडं गेलेत. त्या टॉवरवाल्यांनी कापून नेले. शेतकऱ्याला विचारलं. आजी या. हा,
माझी नेल्यात ना, ते पलाटाची 200 बुडा नेल्यात. ते आम्हाला काय बोलले नाही, काय नाही. आम्ही जे तिथे होतो तर आम्ही काय कामा का घरी गेले तर आम्हाला काय पता नाही. येऊन गेले, एक ट्रक माल आमचा त्यात भरून नेला.
पैसे मिळाले नाही?
नाही, नाही मिळले नाही. आमच्या तिथून आलंच नाही.
खड्डा खोदला?
तर खड्डा नाही खोदले. हां. सोडले. मालकी आहेत आमची, मालकी आमची. काय पट आव या नाही. हो, सातबारा आहे, आठ बारा आहे.
म्हणजे पत्रकार बंधू आणि प्रशासनाला इथे सूचित करायचं, पत्रकार बंधू आपली बाजू उचलतील. पेसा कायद्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये प्रथम ग्रामसभेचा ठराव असावा लागतो. दुसऱ्या बाजूने GR number, GRचा 2022 सालचा GR पान नंबर 2 मध्ये चौथं वाक्य असं आहे का 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर शेतकऱ्याची संमती घेणे आवश्यक आहे. ह्या मावशी, मावशी नाव काय? चंद्रभागा नऊ गोयरे. या झाड खैऱ्याच्या आहेत, यांची 400 बुडं कापून नेली आणि त्यांना विचारलं नाही. म्हणजे किती टॉवरवाले जे माजलेले आहेत. कदाचित प्रशासनाला वाटेल का एवढ्या जोरात आवाजात का? प्रश्न असा आहे का शेतकऱ्याला तुम्ही डायरेक्ट आत्महत्या करायला प्रवृत्त करतायत. हे जो कोणी अदानी अंबानी असतील, चार टॉवरवाले लाईन आहेत, म्हणजे चार कोणीतरी धनाढ्य आहेत. मला वाटते एवढ्याला तर त्यांच्यावर वॉरंट काढायला पाहिजे होते का ह्यांची झाडं चोरून नेलीच कशी? ते इथे आले तरी बोलायला तयार नाहीत, म्हणजे ते किती गरीब अवस्थेने किंवा भीतीच्या वातावरणाने जगतायत. बरोबर ना? मावशी, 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 तुम्ही फक्त सांगा, त्याचा आवाज पोचवायचा आमची जबाबदारी. फक्त कोणाच्या तरी व्यथा मांडा. व्यथा मांडल्याशिवाय आम्हाला प्रशासनाला किंवा मंत्रालयावर आवाज पोहोचवण्यासाठी त्याचा आम्हाला प्रश्न पाहिजेत. मला मावशी, काय नाव? एक मिनिट, नाव सांगा, नाव सांगा.
तांदूळ भगवान खंडवी. आमची पण मालकी रात्री ते तोडली ना भरून नेली त्याई.
किती झाडं तोडली?
बरीच तोडलेलं आहे.
किती काय, किती गुंठ्यात असेल मावशी अंदाज?
तरी पण एखाद एकर.
का अर्धा एकर? एखाद एकर असेल. हा, झाड खैरा का? मग किती शेतकऱ्यांचे गेल्या? म्हणजे झाड तालुका झाड खैरा चिखलाच्या बाजूला इथे अनेक झाडं जी त्यांनी तोडली टॉवर लावायचं म्हणून, परंतु त्यांना विचारलं सुद्धा नाही. आणि मग रात्रीचे नेल्यावर ते आता काय सांगणार का आम्ही नेली नाही, असं पण होऊ शकतं. मग एवढे वर्ष नेली नाही कोणी, तिथून लाईन चालले म्हणून नेले. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे का त्यांनी ह्या शेतकऱ्यांची किंवा मला वाटते ते आत्महत्याग्रस्त प्रवृत्तीदायक आहेत, कारण त्यांना उद्या टॉवर बसवलं तरी ते काय म्हणणार नाहीत, परंतु प्रशासनाने याची GR प्रमाणे दखल घ्यावी. मी सांगितलं, GR 20 पानांचा आहे, पान नंबर 2 मध्ये चौथा वाक्य आहे आकड्यानुसार का तिथे शेतकरी 100 रुपये बॉन्ड पेपरवर सही घेतली पाहिजे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, पेसाबाधित जिल्हा असल्यामुळं त्या ग्रामसभेचा ठरावच घेतला पाहिजे. मला वाटते आमच्या तालुक्यात तरी, जव्हारला तर विचारलं पण नाही, आमच्या तालुक्यात आमच्या कोणाचा ग्रामसभेचा ठराव कोणी घेतलेला नाही, कारण आम्ही प्रत्येक ग्रामसभेला हजर असतोय. म्हणून ही दडपशाही चाललेली आहे आणि शेतकऱ्यांवर जर अशा पद्धतीची दडपशाही चालली तर उद्रेक काही बाहेर देशात झालाय त्याप्रमाणे त्या दृष्टीने वाटचाल होतो की काय, तर धनाढ्य जर अशा करायला लागलेत.
आणि तसेच गेले आणि सध्या पण काम चालू आहे तिथे. टावर सर्व वर आहे आणि सध्या वायर खेचायला चालू आहे. सर्व नागली, वरई, उडीद सर्व तुडवून टाकलेलं आहे आणि मिरची लागली ती पण तुडवून टाकलेली आहे. सर्व अख्खी नुकसान ते केलेले आहे त्यांनी. ते सांगतात याची नुकसान भरपाई देऊ. त्यांना सांगितलं मी, कधी देणार? ते सांगतात कृषीवाले येतील तेव्हा देतील. मी जातो ऑफिसला, भेटतो साहेबांना, कधी देतील? ते बोलतात कृषीवाले येतील, बघून जातील, तेव्हा देतील, असेच बोलतात नुसते. एवढे बोलून दोन शब्द.
आता ज्या शेतकऱ्यांनी व्यथा मांडल्या, मोहन रामचंद्र हे जामसर म्हणजे जव्हारमधले आहेत. तार खेचायला लावले आणि संपूर्ण त्यांच्या जीवन मरणासाठी जे माणसाला आहे, मला
आज जे आंदोलन सुरू आहे तुमचं धर्मवीर विचार मंचच्या अंतर्गत, नेमकी कशासाठी आंदोलन या ठिकाणी आहे आणि काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
पालघर जिल्ह्यामध्ये उच्चदाब वाहिनीची चाललेली आहे, याच्यावर जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या मागण्यांसाठी आज आम्ही इथे प्रांत कार्यालय इथे ठेपलोय. त्यांच्या प्रमुखाने मागण्या आहेत का एक जिल्हा एक भाव पाहिजे. या जिल्ह्यामध्ये जव्हार तालुका असेल, वाडा तालुका असेल किंवा विक्रमगड तालुका असेल, यांना वेगवेगळा न्याय दिला जातो, वेगवेगळा भाव दिला जातो. समजा जव्हारमध्ये खरेदी विक्री होत नाही, त्यांना आता पण 180 रुपये पॉवर ग्रीड कंपनी देते प्रति चौरस मीटर. तोच प्रति चौरस मीटर वाडामध्ये 1253 रुपये आणि विक्रमगडमध्ये 750 रुपये. ही तफावत मधली नको आहे. आज जव्हारचा शेतकरी असेल किंवा वाड्याचा शेतकरी असेल, हा शेतकरी आहे, याला एक जिल्हा एक भाव मिळाला पाहिजे, तेव्हाच हा सुखी होणार आहे. आमचा कोणत्याही प्रकल्पाला विरोध नाही, पण प्रशासनाने किंवा सरकारने या शेतकऱ्याला मातीमध्ये गाडून आणि हे प्रकल्प करणं हे चुकीचं आहे. याला आम्ही समर्थन करणार नाही आणि वेळोवेळी रस्त्यावर उतरू. आज ज्या ज्या आम्ही मागण्या इथे घेऊन आलोय त्या मागण्या आमच्या पूर्ण होत नाही तिथपर्यंत हा एकही शेतकरी इथून हलणार नाही.